जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सात ते दहा जुलै दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. तर पो येणारी पोलीस भरती असेल, ग्रामसेवक असतील, आरोग्यसेवक, तलाठी तसेच सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आपल्या या चालू घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर आजचे प्रश्न तर खूप महत्त्वाचे आहेत. यामध्ये पॅरिस ऑलिम्पिक संबंधी तसेच विविध डी आर डी ओ असेल, इस्रो असेल, या सर्वांसंबंधी माहिती तुम्हाला देण्यात आली आहे. तर व्हिडिओ हा कोणत्याही ठिकाणी स्किप करू नका, अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आहेत, तर शेवटपर्यंत सर्व प्रश्न तुम्ही क्लिअर करा आहेत. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा आहे की मध्य प्रदेशच्या धर्तीवर कोणत्या राज्यात गरीब महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहन योजना राबवण्यात येत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यामध्ये मध्य प्रदेशच्या धर्तीवर गरीब महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहन योजना ही राबवण्यात येत आहे. उद्देश काय आहे? तर महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. यानुसार गरीब महिलांच्या खात्यात दर महिन्याला बाराशे ते पंधराशे रुपये जमा केले जाणार आहेत. लाभार्थी कोण आहेत? तर एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील दारिद्र्य रेषेखालील महिला, विधवा महिला तसेच परित्यक्त्या आणि घटस्फोटित महिला या सर्वांसाठी ही योजना आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नव्वद ते पंच्याण्णव लाख महिलांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. प्रश्न क्रमांक एक बघूया. शांघाय सहकार्य संघटनेचा दहावा सदस्य देश हा कोण बनला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बेलारूस. बेलारूस हा जो देश आहे हा शांघाय सहकार्य संघटनेचा दहावा सदस्य देश हा बनला आहे. बघा, शांघाय सहकार्य संघटनेची दोन हजार चोवीसची बैठक ही नुकतीच कझाकिस्तान या ठिकाणी पार पडली आहे. भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी चीनचे परराष्ट्रमंत्री व्ही यांग यांची भेट घेतली होती याच कझाकिस्तानमध्ये शांघाय सहकार्य संघटनेच्या बैठकीमध्ये. शांघाय सहकार्य संघटनेविषयी जाणून घेऊया. या संघटनेची स्थापना झालेली आहे दोन हजार एकमध्ये. मुख्यालय आहे बीजिंग, चीन या ठिकाणी आणि याचा नववा सदस्य देश बनला होता इराण. इराण हा याचा नववा सदस्य देश बनला होता दोन हजार तेवीसमध्ये आणि आता दोन हजार चोवीसमध्ये दहावा सदस्य देश कोण बनला आहे? तर बेलारूस.
प्रश्न क्रमांक दोन बघूया. जगातील पहिली सी एन जी मोटरसायकल ही कोणत्या कंपनीने सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बजाज. बजाज, भारतातील बजाज ही जी कंपनी आहे या कंपनीने जगातील पहिली सी एन जी मोटरसायकल ही सुरू केली आहे. बघा, सी एन जी हे जे इंधन आहे यामुळे प्रदूषण जे आहे ते फार कमी प्रमाणात होते, त्यामुळे प्रदूषण कमी होण्यामध्ये याची मदत होणार आहे. तर लक्षात ठेवा, बजाज कंपनीने जगातील पहिली सी एन जी मोटरसायकल सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक तीन बघूया. राष्ट्रपती पदक प्राप्त कुंबले श्रीधरराव यांचे निधन झाले आहे, तर ते कोणत्या नृत्याशी संबंधित होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, यक्षगान. यक्षगान हे जे नृत्य आहे कर्नाटक राज्यातील आहे. तर या नृत्याशी हे कुंबले श्रीधरराव जे होते ते संबंधित होते आणि त्यांचे नुकतेच काय झालेले आहे, निधन झाले आहे आणि त्यांना राष्ट्रपती पदकसुद्धा या नृत्यासाठी मिळालं होतं. बघा, इतर काही नृत्य आणि राज्य संबंधित आहेत ते जाणून घेऊया. यक्षगान जे आहे हे कर्नाटकमधील आहे. भरतनाट्यम, भरतनाट्यम कोणत्या राज्यातील आहे? तर तामिळनाडू राज्यातील आहे. कथ्थक, कथ्थक आणि कथकलीमध्ये मुलांना खूप कन्फ्युजन होतं. तर कथ्थक म्हणलं की उत्तर प्रदेशमध्ये आहे कथ्थक, आणि कथकली, कली आणि मोहिनीअट्टम हे केरळमधील आहेत. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर कली म्हणजेच काय, फुलाची कळी असते ना, कळी सारखी कोण आहे, मोहिनी. आणि या कलीवरून क लक्षात ठेवायचं, कथकलीवरून केरळ. आणि हे जेव्हा क क येईल, कथक क क, तेव्हा हे काय आहे, उत्तर प्रदेशमधले आहे. प्रश्न क्रमांक चार बघूया. जगातील सर्वात जुनी गुहाचित्रे ही कोठे शोधल्या गेली आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इंडोनेशिया. इंडोनेशिया या देशामध्ये जगातील सर्वात जुनी गुहाचित्रे ही शोधल्या गेली आहेत. इंडोनेशियामधील सुलावेसी हा प्रांत आहे, या प्रांतामध्ये ही जे गुहाचित्रे आहेत ही शोधल्या गेली आहेत. प्रश्न क्रमांक पाच बघूया. नाटो शिखर संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन हे कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वॉशिंग्टन डी सी. अमेरिकेची राजधानी आहे वॉशिंग्टन डी सी आणि या ठिकाणी नाटो शिखर संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात आले आहे. बघा, अमेरिकेतील वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी नऊ ते अकरा जुलै दरम्यान हे शिखर संमेलन होणार आहे. नाटोविषयी जाणून घेऊया. तर नाटो ही जी संघटना आहे ही उत्तर अटलांटिक महासागरातील जे देश आहेत त्यांनी मिळून बनवलेली एक संघटना आहे. रशियाच्या विरुद्ध रशियाच्या विरुद्ध ही जी संघटना आहे ही तयार करण्यात आली होती. अटलां नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन असे म्हटले जाते. हिची स्थापना झालेली आहे चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये. मुख्यालय आहे ब्रुसेल्स, बेल्जियम या ठिकाणी. आणि दोन हजार चोवीसमध्ये याचा बत्तीसावा सदस्य देश कोण बनला आहे तर स्वीडन. हा सध्या चर्चेमध्ये आहे की दोन हजार चोवीसमध्ये याचा नवीनच सदस्य देश बनला आहे कोण? स्वीडन. आणि तो बत्तीसावा सदस्य देश या नाटो संघटनेचा बनलेला आहे. आणि याचीच शिखर संमेलन हे कुठं होत आहे तर अमेरिकेतील वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी. प्रश्न क्रमांक सहा बघूया. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो म्हणजे ज्याला आपण पी आय बी असे म्हणतो याचे महानिर्देशक म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, धीरेंद्र ओझा. धीरेंद्र ओझा यांना प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो म्हणजेच पी आय बीचे नवीन महानिर्देशक म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. तर बघा मग हंसराज अहिर कोण आहेत? तर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आहेत कोण? हंसराज अहिर. त्यानंतर शक्तिकांत दास कोण आहेत? तर भारताच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत शक्तिकांत दास. आणि एस सोमनाथ हे कोण आहेत? तर भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? एस सोमनाथ. प्रश्न क्रमांक सात बघूया. ब्रिटनच्या पहिल्या महिला वित्तमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रिचेल रिप्स. रिचेल रिप्स यांची ब्रिटनच्या पहिल्या महिला वित्तमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. बघा ब्रिटन या ठिकाणी नुकत्याच निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि ब्रिटनचे पंतप्रधान कोण बनले होते? ऋषी सुनक. तर ऋषी सुनक हे या ठिकाणी पराभूत झाले आहेत आणि ब्रिटनच्या नवीन पंतप्रधान बनले आहेत कीर स्टार्मर. कीर स्टार्मर हे जे आहेत हे ब्रिटनचे नवीन पंतप्रधान बनले आहेत. आणि याच ठिकाणी ब्रिटनच्या पहिल्या महिला वित्तमंत्री म्हणून रिचेल रिप्स या पहिल्या महिला वित्तमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आल्या आहेत. प्रश्न क्रमांक आठ बघूया. इराणचे नवे राष्ट्रपती कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मसूद पेजेस्कियान. मसूद पेशेस पेजेस्कियान हे जे आहेत हे इराणचे नवीन राष्ट्रपती बनले आहेत. बघा मागे इराण खूप चर्चेमध्ये होता. इराणचे जे राष्ट्रपती होते इब्राहिम रईसी यांचे हेलिकॉप्टरमध्ये निधन झाले होते इब्राहिम रईसी यांचे, आणि त्यामुळे मुहम्मद मुखाबीर यांना हंगामी राष्ट्रपती म्हणून नियुक्त करण्यात आले होते. तर हे हंगामी राष्ट्रपतीपद आता संपले आहे यांचे, मुहम्मद मुखाबीर यांचे, आणि निवडणुका होऊन नवीन राष्ट्रपती इराणचे बनले आहेत मजूद पेजेस्कियान. इराणची राजधानी काय आहे? तेहरान. तेहरान. आणि चलन आहे रियाल. रियाल नावाचे चलन हे इराण या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघूया. सहा जुलैला एकशे दोनवा आंतरराष्ट्रीय सहकारी दिवस हा साजरा केला गेला.
तर मग भारताचे सहकारी मंत्री कोण आहेत? तर भारताचे सहकार मंत्री कोण आहेत? तर प्रश्न क्रमांक तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अमित शहा. अमित शहा हे जे आहेत हे भारताचे सहकार मंत्री आहेत. ही जी आंतरराष्ट्रीय सहकारी दिवस साजरा केला गेला याच दिवसाची थीम काय आहे मग दोन हजार चोवीसची? तर cooperative build a better future for all. तर दोन हजार चोवीसची या आंतरराष्ट्रीय सहकारी दिवसाची थीम किंवा ज्याला विषय आपण म्हणतो ते काय आहे? तर cooperative build a better future for all. याच धर्तीवर गुजरात या ठिकाणी देखील एक सहकार परिषद आयोजित करण्यात आली होती आणि या परिषदेचे ध्येय आहे सहकारातून समृद्धीकडे. लक्षात. अन्नपूर्णा देवी कोण आहेत? तर या भारताच्या केंद्रीय महिला व बालकल्याण मंत्री आहेत. सी आर पाटील कोण आहेत? तर केंद्रीय जलमंत्री आहेत सी आर पाटील. आणि भूपेंद्र यादव कोण आहेत? तर पर्यावरण मंत्री, केंद्रीय पर्यावरण मंत्री आहेत भूपेंद्र यादव. प्रश्न क्रमांक दहा बघूया. ड्युरांड कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फुटबॉल. ड्युरांड कप हा जो आहे हा फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. ड्युरांड कप स्पर्धा या सत्तावीस जुलै ते एकतीस ऑगस्ट दरम्यान पश्चिम बंगाल, आसाम आणि झारखंड या राज्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहे आयोजित केल्या जाणार आहेत. एकशे तेहतीसाव्या स्पर्धा या ठिकाणी खेळवण्यात येणार आहेत. या अगोदरच्या एकशे बत्तीसाव्या क्रमांकाची जी स्पर्धा झाली होती यामध्ये विजेता कोण ठरला होता? तर मोहन बागान. मोहन. प्रश्न क्रमांक अकरा बघूया. राष्ट्रीय बाल संरक्षण आयोगाने कोणत्या ठिकाणी बालकांना खाणीमधील कामामधून मुक्त केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, झारखंड. झारखंड या ठिकाणातील खाणींमध्ये बालक खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करत होते, तर या खाणींमधील कामामधून त्यांना मुक्त केले आहे कोणी? राष्ट्रीय बाल संरक्षण आयोगाने. राष्ट्रीय बाल संरक्षण आयोगाचे अध्यक्ष आहेत सध्याचे प्रियांक कानुनगो. तर या प्रियांक कानुनगो यांनी या संबंधित घोषणा केली आहे. राष्ट्रीय बाल संरक्षण आयोगाची जी स्थापना आहे ती कधी झालेली आहे? तर दोन हजार सातमध्ये या राष्ट्रीय बाल संरक्षण आयोगाची स्थापना झालेली आहे. बघा, या संबंधात प्रश्न विचारले जातात की राष्ट्रीय बाल संरक्षण आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? दोन हजार सातमध्ये. अध्यक्ष कोण आहेत सध्याचे? प्रियांक कानुनगो. आणि राष्ट्रीय बाल संरक्षण कायदा जर म्हटलं तर ते कधीचा आहे? तर दोन हजार पाचचा आहे. लक्षात. झारखंडमध्ये अभ्रक अभ्रकाच्या खाणी आहेत कोडरमा आणि गिरिडीह या ठिकाणी, आणि या खाणींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बालमजूर हे राबवल्या जात होते.
तर मागे सध्या खूप चर्चेमध्ये होते ह्या खाणी. तर आता या खाणींमध्ये बालकांना काम करण्यास राष्ट्रीय बाल संरक्षण आयोगाने काय केलेलं आहे? बंदी घातलेली आहे. प्रश्न क्रमांक बारा बघूया. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी भारतीय टीमचे नेतृत्व कोण करणार आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गगन नारंग. गगन नारंग हे जे खेळाडू आहेत शूटिंग खेळाचे आहेत आणि यांना पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी भारतीय टीमचे नेतृत्व हे करणार आहे. दोन हजार बाराच्या ऑलिम्पिक ब मध्ये यांनी कांस्य पदक पटकावले होते आणि शूटिंग या खेळाचे खेळाडू आहेत हे लक्षात ठेवा. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस याचे ध्वजवाहक कोण आहेत? तर ध्वजवाहक म्हणून पी व्ही सिंधू, बॅडमिंटन खेळाचे खेळाडू आहे पी व्ही सिंधू. तसेच शरद कमल हे जे खेळाडू आहेत टेबल टेनिसचा खेळाडू आहे शरद कमल, ते या दोघांना पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसचे ध्वजवाहक म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. दो या अगोदर दोन हजार वीसमध्ये टोकियो जपान या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा या पार पडल्या होत्या. तर या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये नीरज चोप्रा हा जो आहे याने भालाफेकमध्ये पहिले सुवर्णपदक पटकावले होते आणि त्यामुळेच सात ऑगस्ट रोजी त्यांनी हे सुवर्णपदक पटकावले होते. त्यामुळे सात ऑगस्ट हा जो दिवस आहे हा आपण भालाफेक दिवस म्हणून सुद्धा साजरा करत आहोत. बघा, ऑलिम्पिक स्पर्धेविषयी जाणून घेऊया. ऑलिम्पिक स्पर्धा बघा, ऑलिम्पिक स्पर्धेची जी सुरुवात आहे ती सातशे शहात्तर इसवी सन पूर्वमध्येच झाली होती. अथेन्स, ग्रीसमधील अथेन्स हे ठिकाण आहे या ठिकाणी. परंतु आधुनिक ऑलिम्पिक खेळाची जी सुरुवात आहे ही अठराशे शहाण्णवमध्ये अथेन्स या ठिकाणाहूनच करण्यात आली आहे. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताची कामगिरी पाहूया. तर सुरुवातीला पॅरिस ऑलिम्पिक झालं होतं एकोणीसशेमध्ये. तर यामध्ये नॉर्मन पिचर्ड हे भारताचे खेळाडू होते आणि यांनी ॲथलीटमध्ये ॲथलीटच्या खेळामध्ये सहभाग नोंदवला होता नॉर्मन पिचर्ड यांनी. त्यानंतर ॲम्स्टरडॅम ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये झाल्या होत्या. यामध्ये भारतीय हॉकी टीमने पहिले सुवर्णपदक पटकावले होते. त्यानंतर हेलसिंकी ऑलिम्पिक स्पर्धा एकोणीसशे बावन्नमध्ये, तर या हेलसिंकी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खाशाबा जाधव यांनी कांस्य पदक मिळवले होते आणि ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पहिले व्यक्तिगत पदक मिळवणारे पहिले पुरुष ठरले होते कोण? खाशाबा जाधव. कुस्ती या खेळामध्ये त्यांनी हे पदक मिळवले होते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सिडनी ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजारमध्ये झाल्या होत्या. यामध्ये ऑलिम्पिक पदक मिळवणारी पहिली महिला ठरली होती कर्णम्मा मल्लेश्वरी. कर्णम्मा मल्लेश्वरी यांनी कांस्य पदक पटकावले होते भारोत्तोलनमध्ये. भारोत्तोलन म्हणजे ज्याला आपण वेटलिफ्टिंग म्हणतो या खेळामध्ये कर्णम्मा मल्लेश्वरी यांनी ऑलिम्पिक पदक म्हणजेच कांस्य पदक हे मिळवले होते. त्यानंतर बीजिंग ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या दोन हजार आठमध्ये.
तर यामध्ये पहिले व्यक्तिगत सुवर्णपदक मिळवणारा खेळाडू ठरला आहे अभिनव बिंद्रा. निशाणेबाजी म्हणजेच नेमबाजी या खेळामध्ये त्यांनी हे जे सुवर्णपदक पटकावले होते बीजिंग ऑलिम्पिक दोन हजार आठमध्ये. आणि यानंतर दोन हजार आठ नंतर दोन हजार वीसमध्ये सध्या चर्चेमध्येच होतं ते माहीत आहे, नीरज चोप्रा यांनी भालाफेकमध्ये सुवर्णपदक हे मिळवलं आहे. तर भार ही भारताची कामगिरी आहे, ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तेरा बघूया. Kargil war the turning point हे पुस्तक कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, M B Rabindranath. M B Rabindranath यांचं पुस्तक आहे Kargil war the turning point. तर बघा, भारत पाकिस्तान दरम्यान एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल युद्ध झाले होते आणि त्यामध्ये भारताने कोणते ऑपरेशन राबवले होते? तर ऑपरेशन विजय, ऑपरेशन विजय हे त्या ठिकाणी राबवण्यात आले होतं आणि त्या संदर्भातच Kargil war the turning point हे पुस्तक आहे एम बी रवींद्रनाथ यांचं. तर नुकतंच के टी परनाईक यांनी हे पुस्तक लॉन्च केलं आहे, त्यामुळे सध्या हे चर्चेत आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघूया. ॲग्रिकल्चर टुडे पत्रिकेद्वारे कोणत्या राज्याला सर्वश्रेष्ठ कृषी राज्य पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याला ॲग्रिकल्चर टुडे पत्रिकेद्वारे सर्वश्रेष्ठ कृषी राज्य पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघूया. चर्चित बेरील चक्रीवादळाने कोणत्या क्षेत्राला प्रभावित केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अमेरिका. अमेरिकेमधील जे टेक्सास शहर आहे या शहराला या चक्रीवादळाने प्रभावित केले आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे हे टेक्सास शहर सध्या बुडण्याच्या मार्गावर आहे. लक्षात. तर हे जे चक्रीवादळ आहेत यांना आवर्त असे म्हटले जाते, म्हणजे उष्णकटिबंधीय आवर्त आहेत हे. तर त्यामध्ये पश्चिम पॅसिफिकमध्ये टायफून या नावाने हे यांना ओळखले जाते. पश्चिम पॅसिफिकमध्ये टायफून नावाने, अटलांटिक महासागरामध्ये हरिकेन नावाने ओळखले जाते. तर बघा, जे हे टेक्सास शहर आहे अटलांटिक महासागराच्याच किनारी वसलेले आहे, त्यामुळे हरिकेन या नावाने सुद्धा यांना ओळखले जाते. पूर्व पॅसिफिक पॅसिफिक महासागरामध्ये यांना बिग विंड बिग विंड तसेच टियाफॉंग ही दोन नावे आहेत, बिग विंड आणि टियाफॉंग पूर्व पॅसिफिकमध्ये. आणि फिलिपाईन्स या देशामध्ये याला बागुइगो म्हणतात, बागुइगो. आणि ऑस्ट्रेलियामध्ये काय म्हणतात? विली विलिस. ऑस्ट्रेलियामध्ये विली विलिस या नावाने या चक्रीवादळांना ओळखले जाते. तर बघा, हा आहे उत्तर अमेरिका, उत्तर अमेरिका खंड आणि हा दक्षिण अमेरिका खंड आणि हा आहे अटलांटिक महासागर, अटलांटिक महासागर आणि या ठिकाणी हे टेक्झास शहर आहे. तर या अटलांटिक महासागरामध्ये चक्रीवादळ तयार झालं आहे आणि त्यामुळे हे टेक्झास शहर जे आहे हे प्रभावित झालेलं आहे. तर कोणतं चक्रीवादळ आहे? बेरील नावाचं चक्रीवादळ आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघूया. जून महिन्यात I C C men's player of the month कोणत्या खेळाडूला घोषित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जसप्रीत बुमरा बुमराह. जसप्रीत बुमराह यांना जून महिन्यामध्ये I C C men's player of the month म्हणून घोषित करण्यात आला आहे. तर तुम्हाला माहीत आहे, नुकत्याच टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा या अमेरिका आणि वेस्ट इंडिज या ठिकाणी पार पडल्या आहेत आणि त्यामुळे जसप्रीत बुमराह यांची कामगिरी आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर त्यामुळे त्यांना men's I C C men's player of the month म्हणून घोषित करण्यात आला आहे. तर मग जूनमध्येच I C C women player I C C women player of the month म्हणून घोषित करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघूया. कोणत्या राज्यातील टेल वन्यजीव अभयारण्याला प्रश्न क्रमांक सतरा बघूया. कोणत्या राज्यातील टेल वन्यजीव अभयारण्यामध्ये एका सिंगावाला मेंढक हा शोधला गेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये जे टेल वन्यजीव अभयारण्य आहे या अभयारण्यामध्ये नवीनच एक एका सिंगावाला मेंढक हा शोधला गेला आहे. बघा, व्हिएतनाम आणि चीनमध्ये असे मेंढक आढळतात आणि त्यांना माओसन या नावाने ओळखले जाते. आणि आता अरुणाचल प्रदेशमध्ये सुद्धा असे एक जात शोधल्या गेली आहे आणि अरुणाचल प्रदेशमधील अपातन या जमातीच्या नावावरून त्यांना जेनोफ्रिस अपातन असे नाव देण्यात आले आहे. जेनोफ्रिस अपातानी असे नाव त्यांना देण्यात आले आहे. बघा, अरुणाचल प्रदेश कोणत्या ठिकाणी आहे? हा आहे आपला प्यारा भारत आणि भारतामधील हे जे आहेत हे सेवन सिस्टर राज्य आहेत. तर या सेवन सिस्टर राज्यामधील हे जे दिसत आहे हे आहे अरुणाचल प्रदेश राज्य. भारताच्या अतिपूर्वेकडील राज्य आहे अरुणाचल प्रदेश. राजधानी आहे इटानगर. इटानगर ही राजधानी आहे. मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू. कोणकोणत्या जमाती आहेत या ठिकाणी? तर अबोर, आपातानी, मिश्मी, डाफला अशा जमाती या ठिकाणी आढळून येतात. तर भारतातील अतिपूर्वेकडील राज्य कोणतं आहे? हे अरुणाचल प्रदेश आहे. आणि लक्षात, या सेवन सिस्टरमधील राजधान्यासुद्धा लक्षात ठेवा, हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विचारल्या जातात. तर आसामची राजधानी आहे दिसपूर. आसामची राजधानी दिसपूर. मेघालयची राजधानी आहे शिलाँग. तर मेघालयमध्ये भारतातील भारतातीलच नाही तर जगातील सर्वात जास्त पावसाचं ठिकाण कोणतं आहे मेघालयमध्ये? चेरापुंजी. चेरापुंजी हे ठिकाण आहे मेघालय या राज्यामध्ये. मेघालयची राजधानी आहे शिलाँग.
त्रिपुराची राजधानी आहे आगरतळा. बघा, आसाम राज्यामध्ये एक अभयारण्य आहे जे चर्चेमध्ये आहे, राष्ट्रीय उद्यान आहे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. तर या काझीरंगा राष्ट्रीय उद्यानसुद्धा सध्या चर्चेमध्ये आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आहे आसाममध्ये. लक्षात. सिक्कीममध्ये एक आहे खांगचेनजोंगा राष्ट्रीय उद्यान. खांगचेनजोंगा राष्ट्रीय उद्यान हे कुठं आहे? खांग नाव सो थोडं विचित्र आहे, खांगचेनझोंगा खांगचेनझोंगा राष्ट्रीय उद्यान आहे सिक्कीममध्ये. आणि सिक्कीमची राजधानी काय आहे? गंगटोक. सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक. त्यानंतर नागालँडची राजधानी आहे कोहिमा, मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ आणि मिझोरामची राजधानी आहे एन्जॉय. प्रश्न क्रमांक अठरा बघूया. चर्चित ब्ल्यू लाईन सीमा ही कोणत्या दोन देशांमध्ये आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लेबनान आणि इस्रायल. लेबनान आणि इस्रायल या दोन देशादरम्यान ही ब्ल्यू लाईन सीमा आहे. कशामुळे चर्चेत आहे? तर नुकतेच तुम्हाला माहीत आहे की इस्रायल आणि हमास हे युद्ध सुरू आहे आणि त्या संदर्भातच लेबनानने सुद्धा इस्रायलच्या विरुद्ध आवाज उठवला आहे. कारण इस्रायलचे जे रॉकेट आहेत ते लेबनान या देशामध्ये सुद्धा गेलेले आहेत आणि तिथे सुद्धा त्यांनी नुकसान केले आहे. त्यामुळे लेबनान आणि इस्रायलमध्ये वादविवाद सुरू आहेत. तर त्या संदर्भातच ही ब्ल्यू लाईन सीमा जी आहे ही लेबनान आणि इस्रायल या दोन देशामध्ये आहे, हे लक्षात ठेवा. तर युनायटेड नेशनने दोन हजारमध्ये ही सीमा जी आहे ही निश्चित केली होती. बघा, लेबनान आणि इस्रायल मॅपमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर हा जो दिसत आहे हा आहे आफ्रिका खंड. आफ्रिका खंडामध्ये हा इजिप्त हा देश आणि यानंतर या ठिकाणी हे हा जो दिसत आहे हा या आकाराचा हा आहे इस्रायल आणि हा जो छोटा दिसत आहे हा आहे लेबनान. तर लेबनान आणि इस्रायलच्या दरम्यान ही या ठिकाणी ब्ल्यू लाईन सीमा आहे आणि हा जो दिसत आहे हा आहे भूमध्यसागर. तर भूमध्यसागर आणि हा आहे तांबडा समुद्र, या दरम्यान कोणता कालवा आहे हा सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की सुएझ कालवा आहे, सुएझ कालवा. आणि याच ठिकाणी मृत समुद्र सुद्धा आहे. हा जो इस्रायल देश आहे ना, या इस्रायल देशामध्ये या ठिकाणी हा छोटा जो दिसत आहे हा मृत समुद्र आहे. हा मृत समुद्र जगातील सर्वात खोल मृत समुद्र. प्रश्न क्रमांक एकोणीस बघूया. आर बी आयनुसार दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण रोजगार वृद्धी दर हा किती आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहा टक्के. आर बी आयनुसार दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण रोजगार वृद्धी दर किती आहे भारतामध्ये? तर सहा टक्के आहे.
आणि एकूण रोजगार किती उपलब्ध झाला आहे? तर सहाशे त्रेचाळीस पॉईंट तीन मिलियन एवढा रोजगार आहे आणि रोजगार दर आहे सहा टक्के. प्रश्न क्रमांक वीस बघूया. डी आर डी ओने स्वदेशी कमी वजनाच्या कोणत्या रणगाड्याचे सफल परीक्षण केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जोरावर. जोरावर या नावाच्या रणगाड्याचे डी आर डी ओने सफल परीक्षण केले आहे आणि हा स्वदेशी विकसित सर्वात कमी वजनाचा रणगाडा आहे. तर डी आर डी ओने लार्सन एन टुब्रो नावाची कंपनी आहे, या कंपनीसोबत हा रणगाडा तयार केला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. डी आर डी ओविषयी जाणून घेऊया. डी आर डी ओचे पूर्ण रूप काय आहे? Defence Research and Development Organisation. स्थापना झालेली आहे एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये. सध्याचे अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत. टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्य सचिव ह्या खालीलपैकी कोण बनल्या आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.